Shri Swami Samarth. Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. चार ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी आलेले आहे दीप अमावस्या. या दीप अमावस्याला दिव्यांची अवस दिव्यांची अमावस्या, त्याचबरोबर गतहरी अमावस्या अशा विविध नावांनी या अमावस्येला ओळखलं जातं. तर या आषाढी अमावस्ये दिवशी आपल्याला आपल्या घरामधील नकारात्मकता, जी काही वाईट शक्ती आहे ती घालवण्यासाठी आपल्याला काही उपाय आहेत ते करायचे आहेत. तर ते उपाय आपण कशा पद्धतीने करायचे आहेत आणि कोणकोणते उपाय करायचे आहेत ती सर्व माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा. अमावस्येनंतर लगेच दुसऱ्या दिवशी आहे तो श्रावण महिना सुरू होणार आहे. या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला भरपूर व्रत, वैकल्य आणि भरपूर सेवा आहेत ते आपल्याला करायच्या आहेत. तर या अगोदरच आपल्या घरामधील जी नकारात्मकता, जी काही वाईट शक्ती आहे ती आपल्याला घरातील आहे ती दूर करायची आहे, ती घालवायची आहे. कारण काय असतं, घरात जर वाईट शक्ती, वाईट म्हणजे वाईट शक्ती आणि नकारात्मकता जर असेल तर आपल्याला आळस येतो आणि ती जी वाईट शक्ती आहे ती आपल्या हातून कोणत्याही प्रकारचं जी सेवा आहे ती आपल्या हातून घडून देत नाही. सेवा करताना आपल्याला त्रास होतो, कंटाळा येतो, करण्याची इच्छा राहत नाही, मनामध्ये सतत नकारात्मक विचार निर्माण होतात. त्यासाठी आपल्याला या दीप अमावस्ये दिवशी आपण दीप आहेत ते प्रज्वलितही करण्यात करणार आहोत. त्याचबरोबर इतरही आपल्याला जे काही सांगितलेलं आहे या अधीकरच्या व्हिडिओमध्ये सर्व काही ते आपल्याला करणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला आपल्या घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास आहे तो आपल्या घरात टिकून राहण्यासाठी, त्याचबरोबर विविध अडचणी आहेत त्या म्हणजे विविध प्रकारच्या ज्या अडचणी आहेत त्या सर्व काही दूर होण्यासाठी ही नकारात्मकता शक्ती आहे ती जास्त प्रमाणात कारणीभूत असते. त्यासाठी आपल्याला ही घालवण्यासाठी काही विशेष उपाय करायचे आहेत. तर ते आता पाहूया की आपण काय करायचं आहे. प्रथम आपल्याला काय करायचं आहे की आपल्या घराची जी फरशी आहे ती आपल्याला पुसून घ्यायची आहे. फरशी पुसताना आपण त्या फरशीमध्ये आपल्याला थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे, हळद टाकायची आहे आणि मीठ टाकायचं आहे. याने आपल्याला फरशी आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आपल्या घराचा मुख्य जो दरवाजा आहे तोही याच पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्याचबरोबर जो घराचा उंबरा आहे तोही आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. फरशी पुसताना आपल्याला म्हणजे आपण जर किचनपासून सुरुवात करायची आहे पुसताना आणि डायरेक्ट आपण बाकी सर्व रूम आहेत त्या पुसून घेऊन नंतर आपण मुख्य दरवाजापर्यंत यायचं आहे. आणि बाहेरच असं म्हणजे घरातून बाहेर असं आपण ज्या म्हणजे आपला जो मुख्य दरवाजा आहे ति तिथपर्यंत आपल्याला शेवट यायचा आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला फरशी आहे ती पुसायची आहे. ही फरशी पुसून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की आपला जो मुख्य दरवाजाचा जो उंबरा आहे त्या उंबऱ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन आहे ते द्यायचं आहे, हळदीचं लेपन करायचं आहे. यानंतर एक स्वस्तिक आहे ते त्याच्यावरती काढायचं आहे. लक्ष्मीची पावलं जर नसतील आपण जर चिकटवलेली तर आपण रांगोळीने जी लक्ष्मीची पावलं आहेत ती काढायची आहे. त्या उंबऱ्याचं पूजन आहे ते आपल्याला करायचं आहे. हळदीचं लेपन म्हणजेच एक लक्ष्मण रेषा असते, जी वाईट शक्ती आहे तिला ती आपल्या घराच्या बाहेरच ठेवते, घरामध्ये येऊन देत नाही, म्हणून हळदीचं लेपन जरूर करावं. यानंतर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याचं त्याच्यावरती आपल्याला स्वस्तिक आहे ते काढायचं आहे. ही सर्व म्हणजे हे सर्व करून झाल्यानंतर आपण बाकीचं आपल्याला जे काही सांगितलेलं आहे इतर व्हिडिओमध्ये, पितरांची सेवा कशी करायची ते, नंतर देवपूजा, हे सर्व काही आपल्याला करून घ्यायचं आहे दिवसभरामध्ये. आणि नंतर संध्याकाळच्या वेळेला म्हणजे आपला जो प्रदोष काल आहे त्या कालावधीमध्ये दिव्यांचीही आपल्याला व्यवस्थितरित्या आपण जशा पद्धतीने सांगितलेली आहे ती पूजा करायची आहे. लक्ष्मी प्राप्तीचे जे उपाय सांगितलेले आहेत तेही आपण तशा पद्धतीचे करून घ्यायचे आहेत, कारण तुम्ही या अगोदरचे सर्व व्हिडिओ पाहिले असतील, त्यामध्ये भरपूर अशी माहिती दिलेली आहे, त्या अनुसार आपण सर्व काही करून घ्यायचं आहे. हे सर्व करून झाल्यानंतर आपण आता आपल्याला एक नारळ आहे, नारळाचा एक उपाय आहे तो करायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला दुसरा एक अजून एक उपाय करायचा आहे. प्रथम आपण नारळाचा उपाय आहे तो कसा करायचा आहे तेही आपण पाहूया. नारळाचा उपाय म्हणजे एक नारळ आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. त्या नारळा म्हणजे त्याची शेंडी आपल्याला म्हणजे असा तो वरचं जे शेंडी आहे ते आपल्याला त्याच्या शेंड्या काढायच्या नाहीत, तसाच घेतला तरी चालेल. या नारळावरती आपल्याला त्रिशूळचा जो आकार आहे तो आपल्याला काढायचा आहे, त्रिशूळ काढून घ्यायचा आहे. आणि जर आपलं स्वतःचं जर घर जर असेल, म्हणजे तुम्ही भाड्याच्या जर घरात जर राहत असेल तर आपण काय करायचं तेही सांगते. पण जर स्वतःचं घर जर असेल तर आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आहे. बाहेर गेल्यानंतर आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं सात वेळा आपण म्हणजे म्हणत म्हणत आपण सात वेळा वरून असा खालीपर्यंत आपण असा गोलाकार असा नारळ आहे तो आपल्याला उतरून घ्यायचा आहे. त्याचबरोबर जर आपली गाडी जर असेल तर गाडीवरतीही अशाच प्रकारचा नारळ आहे तो घ्यायचा आहे आणि अशा प्रकारेच उतरून घ्यायचा आहे. प्रत्येकच आपल्याला वेगवेगळा नारळ वापरायचा आहे. आता तुमचं स्वतःचं घर नसेल तर आपण काय करायचं, स्वतःचं जर घर नसेल तर आपल्या घरातील ज्या काही सर्व व्यक्ती आहेत त्या सर्व व्यक्तींना एकत्रित आपण उभं करायचं आहे आणि त्या सर्व व्यक्तींच्यावरून आपल्याला एक नारळ आहे तो घ्यायचा आहे आणि उतरायचा आहे अशाच पद्धतीने सात वेळा. कारण काय असतं, ज्यावेळेस आपण घरावरून उतरतो त्यावेळेस घरावर असणारं जे काही आहे ते म्हणजे जी वाईट शक्ती आहे ती दूर होते. पण ह्याचा म्हणजे पन्नास टक्के जो इफेक्ट आहे तो घरमालकाला होतो, म्हणजे घरमालकाला त्याचा जो आहे तो लाभ होतो. आणि आपण आपल्यासाठी सेवा ह्या करत असतो, म्हणून ही आपण आपल्यासाठी ही सेवा करायची आहे. जर तुमचं घर जर असेल तर तुम्ही स्वत जरूर करा, नसेल तर घरातील व्यक्तींच्यावरून अशा पद्धतीने हे म्हणजे अशा पद्धतीने नारळ आहे तो आपल्याला उतरायचा आहे. यानंतर आपल्याला कापूरसोबत काही वस्तू आहेत त्या प्रज्वलित करायच्या आहेत, कारण कापूर हे नकारात्मकता शक्ती आहे हे घालवतं आणि सकारात्मकता ऊर्जा हे प्रवाहित करतं. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ज्या लहरी आहेत त्या सर्वकडे पसरतात. यासाठी आपल्याला कापूर घ्यायचा आहे. शक्यतो करून भीमसेन कापूरच्या दोन वड्या घ्याव्या त्या. त्याचबरोबर आपल्याला दोन लवंग आहेत त्या घ्यायच्या आहेत आणि ह्या प्रज्वलित करायच्या आहेत. प्रज्वलित केल्यानंतर आपण तो कापूर आहे तो देवघरापाशी तिथं प्रज्वलित करायचा. तिथून आपल्याला सर्व घरभर, सर्व घराच्या सर्व कोपऱ्यातून आपण आहेत ते फिरवायचं आहे आणि फिरवताना आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे आणि सर्व घरातून आहेत तर फिरवायचं आहे आणि शेवटी आपल्या मुख्य दरवाजापर्यंत यायचं आहे. अशा पद्धतीने आपण ह हा जो कापूर आहे तो आणि त्याचबरोबर त्यामध्ये दोन लवंगा टाकून आहेत ते आपल्याला हा उपाय एक आपल्याला करायचा आहे. याने हे आपल्या घरातील जी नकारात्मकता शक्ती आहे, जे काही वाईट आहे आणि आपल्या मना मनामध्ये जे काही किंवा घरातील कोणाच्या मनामध्ये वाईट जर निगेटिव्ह विचार जर येत असतील तर तेही दूर होतील. पॉझिटिव्ह एनर्जी आहे ते आपल्या घरामध्ये आणि घरातील सर्व व्यक्तींच्या मनांमध्ये निर्माण होईल. तर आता यानंतर आता आपल्याला तिसरा उपाय आहे तो करायचा आहे. तिसरा उपाय म्हणजे आपल्याला की आपल्या घराला जर कोणाचं करणीबाधा, वाईट नजर, वाईट दोष जर असेल, अशा पद्धतीचे जर काही त्रास होत असेल किंवा वाईट शक्ती आहे ती बाहेर घालवण्यासाठी अतिशय प्रभावशाली उपाय आहे तो म्हणजे पिवळ्या मोहरीचा उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय आपण कसा करायचा आहे, आपल्या हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी आहे ते आपल्याला घ्यायची आहे उजव्या हातामध्ये आणि श्री स्वामी समर्थ प्रथम श्री गणेशाय नमः म्हणायचं, त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ आहे ते आपल्याला म्हणायचं आहे. आणि जे कालभैरव अष्टक आहे ते आपल्याला अकरा वेळा बोलायचं आहे, अकराच वेळा बोलायचं आहे, कमी नाही, अकराच वेळा. आणि यानंतर अथर्वयुक्त जे वल्गा सूक्त आहे तेही आपल्याला अकरा वेळा बोलायचं आहे. याने आपल्या घरामधील निगेटिव्हिटी आहे ती दूर जाते, आपल्याला कोणत्याही आणि कसल्याही प्रकारचे त्रास आहेत ते होत नाहीत. आपलं घरा आहेत थोडक्यात आपल्या घराचं शुद्धीकरण होतं, घरा घरातील सर्व काही वाईट आहे ते सर्व निघून जातं, मनामधील सर्व वाईट विचार आहेत ते घरातील सर्वांच्या निघून जातात. का तर ते आपण जे कालभैरव अष्टक आणि वल्गा सूक्त आहे त्याचं ज्यावेळेस ते आपण उच्चारतो त्याच्यामधून सकारात्मकता लहरी आहेत त्या प्रवाहित होतात आणि आपल्या घरातील सर्व निगेटिव्हिटी आहे ती बाहेर जाते. त्याचबरोबर घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कानावरती हे जे उच्चार आहेत ते पडलेले असतात, त्यामुळेच त्यांच्याही मनातील निगेटिव्ह थॉट आहेत, निगेटिव्ह विचार आहेत ते सर्व काही निघून जातात. त्यामुळे आपण हा उपाय जरूर करायचा आहे. आणि हे मोहरीचं नंतर काय करायचं की आपल्या घराचे जे प्रत्येक कोपरे आहेत त्या प्रत्येक कोपऱ्यावरती आपल्याला थोडी थोडी ही मोहरी आहे ती ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी आपण सकाळी ती भरून टाकली तरी चालेल. ती निर जी आपण निर्मल्याचं जे साहित्य देवाचं ठेवतो त्यामध्ये ते आपल्याला टाकून द्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला या दिवशी दीप अमावस्ये दिवशी आपल्याला हे जे उपाय आहेत की आपल्या घरातील निगेटिव्हिटी आहे ती बाहेर काढण्यासाठी जरूर हे उपाय करावेत. आणि दुसऱ्या दिवशीपासून श्रावण महिना हा सुरू होत आहे, जेणेकरून आपण सकारात्मक विचाराने आणि आपल्या घरातील सर्वांचं अंतःकरण आहे ते थोडक्यात शुद्ध होईल, मनातील विचार आहेत ते शुद्ध होतील आणि घरातील वातावरण ही सकारात्मक लहरीने म्हणजे निर्माण होईल. आणि आपण अशा पद्धतीने आपल्या घरातील वातावरण आहे ते छान निर्माण करायचं आहे. आणि श्रावण महिन्यापासून आपण जी काही सेवा आणि जी काही व्रतवैकल्य आहेत ते करण्यासाठी सुरुवात करायची आहे. श्री स्वामी समर्थ.